कैसे ना कटेगी मंजिल प्यार की.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा किती सुंदर आहे. छान आहे ना? मस्त आहे, मस्त आहे आणि सगळंच सुंदर दिसतंय. हे याच्यात लाईट सोडायचे, मध्ये लॅम्प सारखं पण आहे. शंभूसाठी काहीतरी बघूया. तिथे पर्स वगैरे रस्त आहेत पण.
काय घेतलं काजल?
म्हणूनच घेतली, बुधवारचा बाजार चांगला मावेल याच्यात.
दाखव दाखव.
नाही रे, पार्टी प्राणी
हत्ती.
शंभूला आवडतं ना हत्ती.
हा, आणि इकडनं पण सेम आहे का डिझाईन?
सेम आहे, सेम आहे, फक्त अशी मस्त आहे मोठी, कुठे आला गेला तर छान आहे बा. अशी लटकवता येते ती बाई. आणि नाहीये माझ्याकडे एवढी मोठी.
घेऊन टाक.
ही कितीची आहे त्याला दाखव म्हणा.
ఆ మూడు 500కి ఇస్తా అన్నాడు. ఏనుగులు చిన్నవి, అక్కడ చూసిన ఏనుగులు చిన్నవి కదా, ఆ 500కి ఇస్తా అన్నాడు. ఆ?
टेबल लॅम्प आहे, मध्ये ग्लास आणि वरून काचेचं केलेलं आहे म्हणे. हे बघा, हा किती सुंदर दिसतो. मस्त आहे ना? हँगिंगचे पण आहेत. हे हँगिंग लॅम्प आवडलेत बघा. वाव, सुंदर दिसत लाईट लावल्यामुळे. भरपूर डिझाईन्स आहे बघ यांच्याकडे. आता आत्ता दुकानात आल्यावर कळलं की छान छान आहे आणि खूप सुंदर दिसतंय बघा. हत्ती, घोडे आणि हे बेल वगैरेच्या आकारातले बघ ना, बेलच्या आकारातले.
हे वाला 750 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये होल्डर होल्डर सगळं.
याच्यात लाईट सोड बरं. नाही, हे छान होतं.
हे बघा, दोन घेतले गेले.
हा, सोनाली मॅडम बाहेर बघ किती छान दिसते. अरे रील्स बनवताय ते रील्स.
सो गाईज, आम्ही अजिंठा लेणीवरून आता निघून डालकी धबधबा या ठिकाणी आलेलो आहोत. आतापर्यंत सगळ्यांची बॅटरी लो झालेली होती आणि जसं फॉरेस्ट पार्क पाहिलंय, सो सगळे एनर्जेटिक झालेले आहोत. मात्र चला, आता भूक लगी है, पहले पेट पूजा किया जाए, क्योंकि सुबह से बना हुआ खाना अच्छा होगा ऐसा.
गरम गरम हो गया होगा गाड़ी में.
नाही, ते भाजी चांगली असेल का नाही?
भाजी असेल की नाही चांगली काय माहिती आता.
खाना थंडागार हो गया होगा.
सुबह 6 बनाया, 6 बजे बनाया है.
काय का गरम होणार आहे.
सो आता थोडस स्नॅक्स टाइम आलेला आहे, स्नॅक खायचा आहे, घ्या.
What is this?
कोणता लाडू आहे? वा. चुरमा लाडू हवाय का आपा? घे.
Thank you very much.
लाडू खाल्ला गेला, आता पुरी खायची आहे, गोड पुरी. आणि बाहेरचं वातावरण इतकं सुंदर दृश्य आहे जे बघायचं आहे, त्यानंतर बाकीचा विचार केला जाणार आहे आता. त्यामुळे जवळच असलेला जे गार्डन आहे ते मी आणि अंकुर दोघांनी ठरवलं आहे की आपण आता फक्त गार्डनपर्यंत जायचं, कारण थकण्याची काही आता आपल्यातली कॅपॅसिटी संपत आलेली आहे.
हे लोक आधीच थांबून गेले होत्या मॅडम वगैरे की आम्ही खाली येत नाही. मग यांनी टिफिन आणले आणि खायला सुरुवात केली आणि आम्ही गेलेलो, <coughs> पुन्हा आलो आणि आता इथे एका जागेवर बसलो राहिलो. 12 जण आम्ही एका ठिकाणावर, आता 10-12 जण गेलेत खाली आता. सो गाईज, आता आम्ही या गाडीत बसणार आहोत टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये. खायला प्यायला जरा म्हटलं वर जाऊया, कारण आम्ही जी गाडी आणली आहे. सो आता आम्ही सगळेजण आलो, जे रिक्षेत बसले ते
त्या तिथे होता निंबू सरबत खूप अजिंठाला.
उसाचा रस पिण्यासाठी. आता आम्ही घरी जाताना एका ठिकाणी थांबलेलो आहोत. या ठिकाणी आम्हाला जेवण करायचंय. बघा घोडा पा कसं पळतोय इथं, काहीतरी वाजवता येते. आता रिव्हर्स पळतोय. बघ तिथून तर स्पीड पकडतोय.
तर का पळवत आहे?
म्हणजे का कसली ट्रेनिंग? हा, आता सगळेजण बसलेत टिफिन खायला. मी आणि इथे अंकुर बसलो होतो आणि सगळेजण सोबत जेवलो. सो गाईज, इतकं थकून गेलोय, इतकं प्रचंड ऊन आहे. आता आम्ही धोंडीराम बाबा मंदिर गोद्री या ठिकाणी थांबलोय आणि जेवलो वगैरे, सगळ्या जणांनी एकत्र जेवण केलं, छान वाटलं. वेळ चालली गेली होती त्यामुळे जेवणही गेलं नाहीये. आता इथून घरी जायचंय.
ऐ मेरे हम सफर एक जरा इंतजार, सुन सदाएं दे रही है मंजिल प्यार की. ऐ मेरे हम सफर एक जरा इंतजार, सुन सदाएं दे रही है मंजिल प्यार की. अब है जुदाई का मौसम, दो पल का मेहमान, कैसे न कटे कोई रास्ता, कैसे ना थमेगा तूफान, कैसे ना कटेगी मंजिल प्यार की. ऐ मेरे हम सफर एक जरा इंतजार, सुन सदाएं दे रही है मंजिल प्यार की.
सूरत समा आज की रात है. हा हत्ती चालय, आम्ही यमा यमात करतोय. चली आई. अरे ऐसी बात में तो बाकी चली आई जाए, ऐसी बात हुई दुआई इंतजार की, आई ना कुछ खबर मेरे यार की. अहो, वेणी कोण घालतंय?
वो नहीं फिर वजह क्या हुई?
कोरस कोरस कुठे गेले?
हम बने तुम बने एक दूजे के लिए. I don't know what you say, I don't know what you say. स हा स स स कसम लगे जो बिछड़ के एक पल भी जिए, हम बने तुम बने एक दूजे के लिए. ए ए ए ए ए एडक्याचा.
बरोबर बाराखडीतलं सांगितलं.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
करू तेरा करू गिन गिन गिन.
पण त्याची सुरुवात अशी नाहीये, सुरुवात अशी नाहीये.
बाय बाय, छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. Bye bye. हो हो, बाय बाय. आम्ही आमच्या स्टॉपला उतरलेलो आहोत.
आणि फायनली चाललोय आमच्या घरी. शंभू आमचा वाट पाहतोय बिचारा.
आणि आम्ही पण वाट पाहतोय त्याची आता केव्हापासून की शंभू राजा घरी आहे.
आज एकटाच घरी ठेवून दिला त्याला.
हा,
जनरली त्याला असं एकट्याला सोडत नाही आम्ही. एक तर काजल असते, मी असतो.
पण आज अगदी सकाळपासून निघालोय, 7:30चे, आता 8:15 होऊन गेले.
आणि खूप चालावं लागणार होतं तिथे, त्यामुळे शंभूला काही नेणं तिथे खरं नव्हतं.
हा, आणि आप्पाचा घेतलेला जो डिसिजन होता करेक्ट होता तो.
तो बरोबर होता की त्याला तिथे न्यायचं नाही.
खूप हाल झाले असते, कारण आम्ही जेवलो केव्हाच्या केव्हा, इथे पोस्ट तिथे पोस्ट, त्याचं जेवणही झालं नसतं, त्याची झोपही व्यवस्थित झाली नसती आणि थकून वेगळा गेला असतो. सो आता घरी जाऊया, मग भेटू आपण. आला का बाई, आला का बाई, खुश झाला. हा, मनू आला छोटा.
छोटा <laughs> छोटा छोटा, अगं म्हणते छोटा ग छोटा.
पेट्रोल भरला?
त्याने पेट्रोल भरायला म्हटलं, एकदा विचार केला की तिन्ही गाड्या इथे, मग गाडीत कोण?
नाही, त्यांना सांगितलं ना बाहेर.
हा, बाहेर गेला.
बाबा, ही गाडी पाहतो, हे पाहतो.
कारही पाहिली.
सॉक्स का थांब, आप्पा काढेल म्हणू.
कार पाहतो.
उठ. शी, हात नाही लावू पायाला, धुवायच्यात.
पेट्रोल कुठल्या गाडीत टाकायला?
छोटी ए छोटा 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 आले माझे बाई तू.
ते ऑफिस ठेवतो मग.
हो, छोटा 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 छोटा. हो गाईज, अजिंठाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि हे सगळे आम्ही फ्रेंड सर्कलमध्ये सगळे आलेलो आहोत. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये आणि पुढचा व्लॉग देखील त्याच्या पुढे अजून इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ देखील बघायला विसरू नका. Bye bye.